आईहृदयस्पर्शी कथा. जवळजवळ 10 वर्षे झाली होती प्रशांतने त्याच्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडले होते. तेव्हापासून त्याने आईला कधीही फोन सोडा पण भेटायलाही तो आला नाही. उलट ती माऊलीच मध्ये मध्ये प्रशांतला फोन करायची. मनाला फक्त एकच समाधान असायचं की कमीत कमी तो फोन तर रिसीव्ह करतो आपला. काहींचे तर तसेही नशीब नाही. कुणाचा फोन येत नाही आणि कुणाला फोन करतही नाही. आपल्या या जगात कोणी असूनही नसल्याची वेदना त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसायची. शांताताईच्या मनात विचार यायचा की कदाचित तो विसरला तर नसेल ना की त्याने मला इथे सोडले आहे म्हणून. घरी होती तेव्हा नेहा नेहमी प्रशांतला म्हणायची, तुझी आई नेहमी आजारी असते. तिला दमा अस्थमा आहे. नेहमी खोकत असते. तिला नेहमी कफ होत असतात. त्यामुळे जंतुसंसर्ग होतो आणि माझी मुले अजून लहान आहेत. त्यांच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेऊ इच्छित नाही. तू तुझ्या आईला एखाद्या वृद्धाश्रमामध्ये ठेव. म्हातारी म्हणजे किती हो, मागच्याच वर्षी रिटायर झाले मी. 59 वय माझे. अधूनमधून मन शाळेत फिरून येत असतं. शाळेची शिक्षिका होते मी. लहान मुलांना शिकवण, चांगले संस्कार देणे यातच माझं आयुष्य गेलं. गेल्या काही वर्षांपासून अस्थमाचा त्रास होता. बाकी मी एकदम तंदुरुस्त आहे. खरं सांगायचं झालं तर हे राहतं घर मी आणि माझ्या नवऱ्याने आमच्या घामाच्या, कष्टाच्या पैशाने बांधलेलं. त्यांना कॅन्सर झाल्यामुळेच होत्याचं नव्हतं झालं. एके दिवशी नेहा शांताताईंना म्हणाली, अहो आई, बाबांना कॅन्सर लास्ट स्टेजला होता तेव्हा कळलं आपल्याला. आयुष्याचा काय भरोसा. तुम्हीही आता आजारी असतात. त्यामुळे राहता घर आमच्या नावावर करा. नाहीतर नंतर खूप त्रास होतो. यांच्या ऑफिसमध्ये असंच झालं. म्हणून सांगते घर आमच्या नावावर करा. नेहाची अशी वागणूक बघून आईने ठरवलंच. काहीही झालं तरी मी एक खडकू पण यांना देणार नाही आणि घर यांच्या नावावर करायचे नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सर्व प्रॉपर्टीवर माझाच हक्क राहील. हे घर बांधण्यासाठी आम्ही किती स्वप्न बघितली होती, किती कष्ट केले होते आणि सून पाहिली ही अशी आणि मुलगाही सगळं तिचंच ऐकतो. खरं तर आई म्हणून मीच यांच्यावर जास्त प्रेम केलं. आता शांताताईंना जास्त त्रास होऊ लागला होता. विविध प्रकारचे औषधे घेऊनही फरक पडत नव्हता. नेहा आता जास्तच कटकट करू लागली होती. तुम्ही खोकताना तोंडावर हातच ठेवला नाही. किती जोरात शिंकतात तुम्ही. तुमच्यामुळे मुलं आजारी पडतील. रोजच्याच कटकटीला कंटाळून आईने प्रशांतला सांगितलं, थोडे दिवस बदल म्हणून शाळेजवळच्या वृद्धाश्रमामध्ये सोडून ये मला. प्रशांतनेही चांगले वृद्धाश्रमाचा तपास केला. आईने घरातील उंबऱ्याला नमस्कार केला. तुळशी वृंदावनजवळ जाऊन तुळशीची पूजा केली आणि मनाशीच निश्चय केला, आता काहीही झालं तरी परत इथे यायचं नाही. आईला गाडीतून प्रशांत सोडण्यासाठी जात होता. प्रशांतने आईला पैसे देऊ केले, पण आईने पैसे घेण्यासाठी नकार दिला.
असू दे, आहे माझी पेन्शन माझ्याजवळ. आणि हो, नेहा म्हणते घर आमच्या नावावर करा. काही झालं तरी हे घर मी आत्ताच तुमच्या नावावर करणार नाही. वेळ आल्यावर बघू. मी मृत्युपत्र करून ठेवेल. तुम्ही काळजी करू नका. प्रशांतबरोबर त्याचा मुलगाही आला होता आजीला सोडण्यासाठी. तो आजीला म्हणाला, आजी तू कुठे चालली आहेस? आणि हो, लवकर परत ये. तुझ्याशिवाय मला करमणार नाही. रात्री झोपताना मला गोष्ट कोण सांगणार? मी येतो तुला घ्यायला. हो रे बाळा, तुझ्याशिवाय मलाही करमणार नाही. लवकरच येते मी. नातू आजीच्या कुशीत शिरून रडू लागला. नातवाच्या डोळ्यातून अश्रू बघून आजीलाही रडू आले. वृद्धाश्रमात आल्यावर आपल्याच वयाच्या समवयस्कर लोकांबरोबर ताई रमून गेली. वृद्धाश्रमात येण्याचे प्रत्येकाचेच वेगवेगळे कारण. अधूनमधून ताईच प्रशांतला फोन करायची. त्याच फोनवर नेहाही बोलायची. तब्येतीची विचारपूस करायची. परंतु तुम्ही परत कधी येता, कधी घ्यायला येऊ हे चुकूनही तिच्या तोंडून येत नव्हतं. ताईचा खोकला कधीच बरा झाला होता, पण तिनेही कधी प्रशांतला व नेहाला सांगितलं नाही. निसर्गाच्या सानिध्यात सर्व समवयस्कर लोकांबरोबर ताईने आता तिथे नवनवीन उपक्रम सुरू केले होते. आश्रमातील लोकांना पैसे देऊन त्यांना त्यांच्या मदतीने फुलेझाडे, बिया मागवल्या होत्या. आश्रमाजवळच्याच एका रिकाम्या प्लॉटवर तिने सुंदर पद्धतीने बगीचा फुलवला होता. शांताताईंनी आश्रमातील लोकांच्या मदतीने आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर करून टाकला होता. तिला मिळणाऱ्या पेन्शनमधून ताई इतर लोकांनाही मदत करायची. आश्रमात कधीकधी तर जोरदार कीर्तनाचा कार्यक्रमही व्हायचा आणि त्यात खूप उत्साहाने सामील व्हायची. स्वच्छ, सुंदर, निरोगी वातावरण असल्यामुळे शांताताईच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा झाली. अचानक एके दिवशी शांताताईच्या मोबाईलवर नेहाचा फोन आला. आई, मी नेहा बोलते. बोल अगं, तुझा आवाज विसरले नाही मी आणि विसरणारही नाही. आज अचानक कसा फोन केला? आई, प्रशांत. ती खूपच घाबरलेली होती. काय बोलावं तेच तिला सुचत नव्हतं. ताई म्हणाल्या, अगं काय झालं प्रशांतला, सांगशील का मला? नेहा हमसून हमसून रडायला लागली. अगं बोल काहीतरी. गेल्या 5 वर्षांपासून प्रशांतला मधुमेह व उच्च रक्तदाबाचा त्रास होत होता. काय म्हणालीस? हो आई, प्रशांत हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. त्यामुळे त्यांच्या दोन्हीही किडनीवर परिणाम झाला आहे. डॉक्टरांनी सांगितले आहे कधीही किडनी निकामी होऊ शकतात. काय करावे तेच मला सुचत नाही. आई, खूप भीती वाटते हो. खूप एकटे पडल्यासारखं वाटतं. तुम्ही प्लीज घरी येऊ शकाल का? काय करावे समजत नाही. मुलं पण लहान आहेत.
ठीक आहे, काळजी करू नकोस. येते मी. दवाखान्याचा पत्ता मला पाठव. शांताताईंनी लगेच भाड्याची गाडी बोलावली व दवाखान्याकडे जाण्यासाठी त्या निघाल्या. दवाखान्यात येताच त्या डॉक्टरांना भेटल्या. डॉक्टरांनी त्यांना प्रशांतबाबतची सर्व कल्पना दिली. त्यांच्या दोन्हीही किडन्या निकामी झाल्या होत्या. मागचा पुढचा कोणताही विचार न करता त्यांनी डॉक्टरांना विनंती केली, माझी किडनी मुलाला द्या. डॉक्टर त्यांचं वय बघून त्यांना नकार देत होते. मुलगा जर डोळ्यासमोर गेला तर अशीही मी जगणार नाही. प्रशांत कसाही वागला असला तरी आईचं हृदय होतं ते. काहीही झालं तरी प्रशांतला वाचवायचंच असं ती मनाशी ठरवून आली होती. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून शांताताईंची एक किडनी प्रशांतला दिली. काही दिवसातच प्रशांतच्या तब्येतीत सुधारणा होत गेली. प्रशांतला 8 दिवसांनी डिस्चार्ज मिळणार होता. तोपर्यंत शांताताई घरीच थांबल्या होत्या. प्रशांतला आईने किडनी दिल्याचे समजताच तो ढसाढसा रडला. त्याला आठवले, गेल्या 10 वर्षात आपण आईला कधीही फोन केला नाही. कारणही तसेच होते. रोजचीच बायकोची कटकट. सुरुवातीला 1-2 वेळा आईला फोन केला म्हणून भांडणं केली. प्रशांत कंटाळला होता भांडणांना. आज मात्र माझ्या तब्येतीचे समजताच आई कशाचाही विचार न करता माझ्यासाठी आली आणि तिनेच मला नवीन जीवनदान दिले. माझ्या बायकोने तर तिचा अस्थमा, दमा यांचे भांडवल करून तिला घराबाहेर काढलं. त्या बिचारीला घर सोडायला भाग पाडलं. फोन केला तरी कटकट असायची म्हणून तोही टाळत गेलो. खरंच किती चुकलो मी. आईला वृद्धाश्रमात सोडले नाही तर मी घर सोडून जाईल अशी धमकी द्यायची ती. शेवटी आईनेच हा स्वतःहून निर्णय घेतला. चुकलो मी. आता घरी गेलो की आईला परत कुठेही जाऊ द्यायचे नाही. बायकोला सांगायचे, तुला जे करायचे ते कर. आता आई इथेच राहणार, तिच्या घरात. 7 दिवसांनी प्रशांत घरी आला. आरती ओवाळून त्याचे स्वागत झाले. 10 वर्षांनी आईला बघून त्याचे अश्रू अनावर झाले. आईचीही अवस्था तशीच होती. नंतर 2 दिवसांनी आईने प्रशांतला सांगितले, प्रशांत, जाते मी आज. नाही आई, आता तू मला आणि तुझ्या नातवंडांना सोडून कुठेही जायचे नाहीस. प्रशांतच्या डोक्यावर हात फिरवत आई म्हणाली, आता खूप उशीर झाला बाळा. हे घे घराची कागदपत्र. हे घर मी तुझ्या नावावर केलं आहे. मला इथे राहायचंच नाही तर या घराचं काय करू मी? प्रशांत आता आईच्या विनवण्या करू लागला. शांताताई म्हणाल्या, आता माझा मार्ग वेगळा आहे. आता मी स्वतःसाठी जगणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात समवयस्कर लोकांमध्ये राहून माझे सर्व आजार दूर पळाले. नेहाला ही तिची चूक कळाली होती, म्हणून ती आईला थांबवण्यासाठी गयावया करू लागली. नेहा, खरं तर मी तुला धन्यवाद देते. अगं, तुझ्या डोक्यात हे असे आलेच नसते तर कदाचित असा हा निर्णय मी कधी घेऊच शकले नसते. रडत कुडत इथेच एका कोपऱ्याला राहिले असते.
आज माझ्या जगण्याला एक वेगळीच दिशा मिळाली आहे. पुन्हा या मोहपाशात मला अडकण्याची इच्छा नाही. आता सर्वांचे डोळे पाणावले होते. काही वेळातच दारासमोर गाडीचा हॉर्न वाजला. आज आत्मविश्वासाने शांताताई गाडीत जाऊन बसल्या. प्रशांत मात्र आईविना असलेल्या घरात अश्रू ढाळत स्तब्ध उभा होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.